काय लावू? हा आले आले आले. कशाच्या बात्रे कशा पडला रे ते? अतो बापले, असं पडलं. काय लावायचंय तुला? आंघोळ करायची ना शिव? शिवची राहिली आंघोळ. हे काय लागलंय मग? माऊली भूत लाव. काय लावायचं? बनाना लावायचा. आणि तू रिमोट कसा फेकला खाली? सगळं फेकून दाखव. हा, मग आता कसं लागेल? तो रिमोट फुटणार नाही का? बघ कसा फेकला इथे रिमोट. फटके देऊ? हा, बस वरती जा. बनाना लावायचा. पडला पडला. काय लावायचं? हा, बनाना लावू. कसं खात ते बाळ बनाना? कच्चे खाते? अच्छो खाते. आले काय आले? आले काय? हे बघ बनाना. उई, लागलं का बनाना? लागलं. कोण निघलं त्याच्यात? कोण निघलं? हा, काय लावू? मंकी मंकी. कसा आंघोळ करतोय? कसा खातोय? कोचा कचा खातो? चला आंघोळ करायची आता आपल्याला. आंघोळ करायची ना? करायची का नाही? म्याव.
Okay.
Wow.